नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास मित्र परिवारामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, येणाऱ्या 28 एप्रिल रोजी आपली राज्यसेवेची पूर्व परीक्षा होणार आहे आणि त्यासाठी अभ्यास मित्र घेऊन आलेला आहे राज्यसेवा विजेता बॅच 2. तर बघा, राज्यसेवा विजेता बॅच जी आहे तर तिचे ॲडमिशन फुल झालेले आहे. राज्यसेवा विजेता बॅच 1 जी आहे ती आपण 9 जानेवारी रोजी सुरू केली होती आणि या बॅचचे ॲडमिशन फुल झालेले आहे. 200ची लिमिट होती, 1500 रुपये फी होती. तर तुम्ही बघू शकता 202 विद्यार्थ्यांनी या बॅचमध्ये ॲडमिशन जे आहे ते घेतले होते. मग आता ऑलरेडी 200ची लिमिट फुल झाल्यानंतर आम्ही ॲडमिशन क्लोज केले होते, पण 2 विद्यार्थ्यांनी एक्स्ट्रा फी भरून तिचे ॲडमिशन घेतले होते. तेव्हा जेव्हा ही बॅच स्टार्ट झाली तिची फी होती 1500, आता फी वाढून झालेली आहे मित्रांनो 3000 रुपये. तर 3000 रुपये भरून विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेतलेले आहे. मग आता बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं म्हणणं होतं की आम्हाला राज्यसेवा विजेता बॅच 2 मध्ये ॲडमिशन द्या, तर राज्यसेवा विजेता बॅचमध्ये ॲडमिशन द्या. तर त्यावर सोल्युशन म्हणून आम्ही राज्यसेवा विजेता बॅच 2 ही एक नवीन बॅच लॉन्च केलेली आहे, जिची फी अवघी 1200 रुपये असणार आहे आणि यामध्ये फक्त 100 विद्यार्थ्यांची लिमिट आहे. मी हा व्हिडिओ बनेपर्यंतच जवळपास मित्रांनो एक 26 ते 27 मुलांनी ॲडमिशन जे आहे ते ऑलरेडी घेतलेलं आहे. तर अशी दर्जेदार बॅच राज्यसेवा विजेता बॅच 2 2 महिन्याचा कालावधीसाठी आपण सुरू करत आहोत. तर या बॅचविषयी मी तुम्हाला सर्व काही व्यवस्थितपणे सांगणार आहे. काय काय गोष्टी असणार आहे तुम्ही ऐकून अचंबित व्हाल, इतक्या आपण सर्व गोष्टी यामध्ये तुम्हाला देणार आहोत. जसं की बघा, ही जी बॅच असणार आहे तर राज्यसेवा विजेता बॅच 1 नंतर हिचं दुसरी बॅच आहे. या बॅचमध्ये कोण कोण शिकवणार आहे तर मी चैतन्य जाधव तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, त्याचबरोबर आपल्या हर्षाली पाटील मॅडम आणि आपले मारुती सर. तर मी तुम्हाला या बॅचमध्ये चालू घडामोडी, अर्थशास्त्र, पॉलिटी हे जे महत्त्वाचे विषय आहे, त्याचबरोबर हर्षाली मॅडम हे तुम्हाला गणित, बुद्धिमत्ता आणि विज्ञान, आणि त्याचबरोबर मारुती सर इतिहास हा विषय तुम्हाला शिकवणार आहे. त्याचबरोबर भूगोल आणि पर्यावरण सुद्धा तुमचं मीच घेणार आहे. तर अशा प्रकारे या बॅचचे एज्युकेटर असणार आहे. मग आता या बॅचचं वैशिष्ट्य काय आहे तर तुम्हाला 2 महिन्याचा कालावधी आहे, फी फक्त 1200 रुपये आणि कोणतीच लिमिट ठेवलेली नाही लेक्चर बघण्यासाठी. एक लेक्चर किती वेळा बघू शकता. रेकॉर्डेड सर्व सिलेबसचे लेक्चर अपलोड ऑलरेडी केलेले, ठीक आहे. रेकॉर्डेड पूर्ण सिलेबस ऑलरेडी दिलेला आहे. इथं बाकी क्लासेसची एका विषयाची फी जेवढी असते रेकॉर्डेड लेक्चरची तेवढी आपली पूर्ण कशाची कोर्सची फी आहे आणि हा रेकॉर्डेड कंटेंट ऑलरेडी दिलेला आहे, प्लस लाईव्ह लेक्चर सुद्धा होणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर अजून विचारलं तर अशा प्रकारे आपण वेळापत्रक देतो. आज 4 मार्च तारीख आहे, तर 4 मार्च पासून 9 मार्च पर्यंत एक आठवड्याचं नियोजन काय असणार आहे तर इथं तुम्हाला दिलं जातं. बॅच सुरू होतीये, सुरुवात आपण 4 लेक्चर पासून करतो. ॲपवर 2 लेक्चर सुरू होणार आहे, त्याचं रिव्हिजन मारुती सर तुमचं घेणार आहे दररोज संध्याकाळी 7 वाजता अतिसंभाव्य क्वेश्चनच्या माध्यमातून. मी तुम्हाला डेली सकाळी चालू घडामोडी जे आहे 15 क्वेश्चन ते शिकवणार आहे. चालू घडामोडी ॲपवर होणार आहे का, तर ॲपवर पण होणार आहे. सगळं आपण इथं बघूया काय काय असणार आहे काय काय नाही.
तर बघा, एक लेक्चर किती वेळा बघता येईल, लाईव्ह लेक्चर होणार, रेकॉर्डेड लेक्चर होणार. प्लस जे लाईव्ह लेक्चर होतात मित्रांनो ते सुद्धा तुम्हाला रेकॉर्डेड स्वरूपात अशा प्रकारे उपलब्ध होऊन जातात, जे तुम्हाला ॲप्लिकेशनमध्ये डाउनलोड करून ते लेक्चर बघता सुद्धा येतात. त्याचबरोबर मित्रांनो अजून गोष्टी सांगतो तुम्हाला, जसं की ही जी बॅच असणार आहे तर परीक्षेच्या अगोदर आपण काय करतो, टेस्ट सिरीज सुरू करतो. या बॅचमध्ये तुम्हाला राज्यसेवा विजेता बॅच 1 आणि जी आपण सेपरेट टेस्ट सिरीज सुरू केलेली आहे तर ती टेस्ट सिरीज तुम्हाला बघायला मिळणार आहे. सेपरेट टेस्ट सिरीजची फी आपली 500 रुपये आणि या बॅचची फी 1200 रुपये. या 1200 रुपयाच्या बॅचमध्ये सेपरेट टेस्ट सिरीज तुम्हाला बघायला मिळणार आहे. पहिले 6 पेपर जे ते झालेले आहे, त्याचं विश्लेषण सुद्धा घेतलेलं आहे, ते तुम्ही सोडू शकता. प्लस आता इथून पुढे होणारे जे 5 पेपर आहे ते सुद्धा तुम्हाला देता येणार आहेत. अशा प्रकारे राज्यसेवेची टेस्ट सिरीज जी आहे ती सुद्धा तुम्हाला या बॅचमध्ये मिळणार आहे, तुम्ही त्या टेस्ट जाऊन सोडू शकता. बघा मित्रांनो, अजून काय काय असणार आहे तर PYQचं आपण विश्लेषण घेणार आहोत, PYQ विद्यार्थ्यांकडून सोडून घेणार आहोत आणि अतिसंभाव्य प्रश्नांचे लेक्चर आपण घेणार आहोत. तर अतिसंभाव्य प्रश्नांचे लेक्चर सुरू झालेले आहे. टाइम टेबलमध्ये तुम्हाला बघायला मिळेल की अतिसंभाव्य प्रश्नांचं लेक्चर दररोज संध्याकाळी 7 वाजता मारुती सर तुमचं घेणार आहे. मित्रांनो अजून तुम्हाला गोष्टी सांगतो, या बॅचमध्ये मी स्वतः एक स्पेशल अर्थशास्त्राची बॅच घेतलेली आहे, तिची फी 500 रुपये आहे. तर काही विषयाचे लेक्चर जे ते तुम्हाला रेकॉर्डेड स्वरूपात मिळणार आहे आणि बाकी सर्व विषय लाईव्ह होणार आहे. मग काही विषय कोणते आहे की ज्यांचे लेक्चर तुम्हाला रेकॉर्डेड मिळणार आहे, तर एक आहे अर्थशास्त्र. मी स्पेशल बॅच मधले लेक्चर तुम्हाला देतोय, 32 लेक्चर जे झालेले आहे ते तुम्हाला रेकॉर्डेड स्वरूपात दिले जाणार आहे. मारुती सरांचे स्पेशल इतिहासच्या बॅचचे जे लेक्चर आहे ते तुम्हाला इथं दिले जाणार आहे. तुम्ही स्पेशल बॅच घेतली तरी पण तिची फी 500 रुपये आणि जर ही बॅच घेतली तर या बॅचमध्ये test series, recorded lecture, live lecture याचे लेक्चर तुम्हाला बघायला मिळणार आहे फक्त 1200 रुपयामध्ये. त्यानंतर इतिहासचे लेक्चर सर्व असणार आहे रेकॉर्डेड आणि अंकगणिताचे लेक्चर असणार आहे. मग बाकी आता इतर जे विषय अर्थशास्त्र, इतिहास आणि अंकगणित सोडता आपण जर बघितलं अर्थशास्त्र आणि इतिहास हे जवळपास 30 क्वेश्चन असतात यावर आणि जवळपास एक 60 मार्काचा सिलेबस आहे तो रेकॉर्डेड स्वरूपात तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि अंकगणिताचे लेक्चर जे आहे ते रेकॉर्डेड स्वरूपात सीसॅटचा पार्ट आहे ते रेकॉर्डेड स्वरूपात बघायला मिळेल. अंकगणिताची या उद्देशाने रेकॉर्डेड देतोय कारण तुमची डेली प्रॅक्टिस तुम्हाला करता आली पाहिजे. मग बाकी सगळं लाईव्ह होणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो आपण चालू घडामोडी हा विषय सकाळी सकाळी यूट्यूबवर 15 क्वेश्चन लाईव्ह घेतोय, ठीक आहे. आणि त्याचबरोबर ॲप्लिकेशनमध्ये महिन्यानुसार मी रेकॉर्ड करून कंटेंट अपलोड करतो. जानेवारीचे 100 क्वेश्चन, फेब्रुवारीचे 100 क्वेश्चन. बरं ते एक 100-100 क्वेश्चन झाल्यानंतर आपण त्या 100-100 क्वेश्चनवर टेस्ट बनवणार आहोत आणि जवळपास तुम्हाला 2023च्या 12 महिन्याचे प्रत्येक महिन्याचे 100 क्वेश्चन प्लस त्याची टेस्ट आणि पुढं जी काही परीक्षा एप्रिलमध्ये असेल तर मार्चपर्यंतचे 3 महिन्याचे 100-100 क्वेश्चन आणि त्यावरील टेस्ट. अशा प्रकारे तुम्हाला सगळे इथं चालू घडामोडी उपलब्ध करून दिले जाणार आहे. तर चालू घडामोडी दोन्ही प्रकारे होणार आहे. यूट्यूबवर डेली मी जे मंथली करंट अफेअर्स ॲप्लिकेशनवर अपलोड करतो त्यातले काही प्रश्न मी इथं यूट्यूबवर तुमच्याकडून सोडून घेतो, प्लस तुम्हाला त्याची PDF सुद्धा ॲप्लिकेशनवर उपलब्ध करून देणार आहे. तर चालू घडामोडी तुम्हाला मंथली मिळणार आहे ॲप्लिकेशनवर, ठीक आहे. यूट्यूबवर आपण रॅन्डम क्वेश्चन घेत असतो कोणत्याही महिन्याचं, 2023, 22, 24 असं, पण ॲप्लिकेशनवर तुम्हाला जानेवारीचे टॉप 100 क्वेश्चन, फेब्रुवारीचे टॉप 100 क्वेश्चन, प्लस त्यानंतर डिटेल चालू घडामोडी घेतलं जाणार आहे. पुरस्कार, राजकीय चालू घडामोडी, आर्थिक चालू घडामोडी, हे सुद्धा लेक्चर तुम्हाला पुढे जाऊन लाईव्ह बघायला मिळणार आहे. मंथली करंट अफेअर्स रेकॉर्डेड असेल, बाकी मग जे सेक्शन वाईज असेल त्याचे लेक्चर तुम्हाला लाईव्ह घेतले जातील. तर अशा प्रकारे चालू घडामोडी असणार आहे हे तीन विषय. आणि चालू घडामोडी आता मी रेकॉर्ड करून अपलोड करतोय तर तो विषय आणि चालू घडामोडी पुढं मग लाईव्ह होणार आहे सेक्शननुसार. तर अशा प्रकारे आपल्या बॅचमध्ये तुम्हाला विषय मिळणार आहे. प्लस बॅचमध्ये तुम्हाला नोट्स उपलब्ध करून दिले जाणार आहे, हँड रिटर्न, माझ्या स्वतःच्या नोट्स आहे, प्लस आपले अधिकारी झालेले एक आपले सहकारी आहे ते जर बघितलं ठाण्यामधून त्यांचा STI म्हणून पहिला क्रमांक आलेला आहे, तर त्यांच्या नोट्स आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देतोय. अतिशय दर्जेदार नोट्स आहे. आणि काही विषयाच्या आपल्याकडं जर बघितलं सगळ्याच विषयाचे आपण हँड रिटन नोट्स जे आहे ते तुम्हाला उपलब्ध करून देणार आहोत, ज्या तुम्हाला परीक्षेसाठी एकदम एकदम आपण काय म्हणू स्कोअर बूस्टर ठरणार आहे. तर नोट्स, टेस्ट सिरीज या सर्वच गोष्टी तुम्हाला या बॅचमध्ये बघायला मिळणार आहे, लाईव्ह लेक्चर. मग ही सगळी बॅच कुठं असणार आहे तर अभ्यास मित्र नावाचं ॲप्लिकेशन आहे, त्यावर जायचं आहे. आपलं अभ्यास मित्र नावाचं ॲप्लिकेशन तुम्हाला डाउनलोड करायचं आणि डाउनलोड केल्यानंतर तुम्ही ॲप्लिकेशनमधून ॲडमिशन घेऊ शकता. लवकरच आपण आपली वेबसाईटसुद्धा लॉन्च करत आहोत, त्या वेबसाईटवरून सुद्धा तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. बघा इथं अभ्यास मित्र ॲप्लिकेशन कसं दिसतं कसं नाही तुम्ही बघू शकता. त्यानंतर हे आपले नंबर आहे, काही अडचण आली तर 9762882895 7499076036. तर अशा प्रकारे राज्यसेवा विजेता बॅचमध्ये तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. ॲप कसं डाउनलोड करायचं तर गुगल प्ले स्टोअरवर जायचं आहे तुम्हाला, तिथे गेल्यानंतर अभ्यास मित्र नाव सर्च करायचं आणि इन्स्टॉलवर क्लिक करायचं. तुम्ही अशा प्रकारे ॲप इन्स्टॉल करून मग त्यामध्ये तुम्हाला समोरच बॅच बघायला मिळेल, राज्यसेवा विजेता बॅच 2, तर तिच्यामध्ये तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. फी पहिल्या 100 विद्यार्थ्यांसाठी आहे. राज्यसेवा विजेता बॅच 1 मध्ये ज्यांना ॲडमिशन मिळालं नाही तर त्यांनी जास्त पैसे भरून ॲडमिशन घेतलेले आहे. हिची ही फी काही दिवसानंतर 1199 वरून जवळपास 2500 रुपये होणार आहे. तर फी वाढण्याच्या अगोदर लवकरात लवकर ॲडमिशन घेऊन टाका मित्रांनो. धन्यवाद.